हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत पवित्र पोर्टलवरती काही क्षणातच जाहिरातीचं प्रकाशन होणार असताना किंवा जाहिरातीचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार असताना सुद्धा पवित्र पोर्टलवरती एक महत्त्वाची सूचना फ्लॅश करण्यात आलेली आहे. नेमकी काय आहे सूचना किंवा नेमकं काय आहे या पवित्र पोर्टलवरती अपडेट, याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया सूचना, उमेदवारांसाठी महत्त्वाच्या सूचना. पवित्र प्रणालीमध्ये ज्या उमेदवारांचे प्रोफाईल ड्राफ्ट कॉपीमध्ये आहे, प्रवर्ग बदल करावयाचा आहे, नॉन क्रिमिलेयरची माहिती अद्ययावत करावयाची आहे, अर्ज स्वप्रमाणित झालेला नाही, अर्जाची प्रिंट मिळालेली नाही अथवा अन्य काही बदल करावयाचे आहेत, अशा उमेदवारांसाठी सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक स्तरावर पवित्र प्रणाली मदत कक्ष स्थापन करण्यात आलेला आहे. पवित्र प्रणाली मदत कक्ष सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय स्तरावर कार्यालयीन वेळेत सुरू राहील. पवित्र प्रणालीतील प्रोफाईलमधील माहिती अद्ययावत करण्यासाठी उमेदवारांना लेखी अर्ज, त्यांचे मूळ ओळखपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड, निवडणूक ओळखपत्र यापैकी किंवा एखादं ओळखपत्र असणं आवश्यक आहे. आवश्यक कागदपत्र यासह पवित्र मदत कक्षामध्ये स्वतः उपस्थित राहणे आवश्यक आहे. संबंधित उमेदवारास फक्त एकदाच पवित्र प्रणालीमधील त्याची माहिती अद्ययावत करण्याची सुविधा दिली जाणार आहे. त्यामुळे पवित्र प्रणालीमध्ये केलेल्या अर्जातील सर्व आवश्यक बदल दुरुस्ती ह्या एकाच वेळेस करून घ्याव्यात. उमेदवारांना त्यांच्या प्रोफाईलमध्ये जो बदल करावायचा आहे त्याबाबत खात्री करूनच ती माहिती अद्ययावत करावी. माहिती भरताना, अद्ययावत करताना चूक झाल्यास त्यामध्ये दुरुस्त करण्यासाठी पुन्हा संधी दिली जाणार नाही याची नोंद घ्यावी. पुणे येथील पवित्र प्रणाली मदत कक्ष समग्र शिक्षा अभियान कार्यालय, 17 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग, पुणे 1 येथे स्थापन करण्यात आला होता. संबंधित उमेदवार समग्र शिक्षा अभियानात कार्यालयाच्या दूरध्वनी घेऊन वारंवार तेथे संपर्क करत आहेत. कोणत्याही उमेदवारांनी समग्र शिक्षा अभियान कार्यालयाच्या दूरध्वनीवर संपर्क करू नये. उमेदवारांनी आझम कॅम्पस, पुणे येथील पवित्र मदत कक्षामध्ये समक्ष येऊन त्यांच्या माहितीमध्ये आवश्यक तो बदल करून घ्यावा. पहा, विभागवाईज या ठिकाणी पत्ता दिलेला आहे किंवा ॲड्रेस दिलेला आहे. पुणे, आझम कॅम्पस, 2390, KB Hidayatullah road, Pune 411001. Kolhapur, सर्व शिक्षा अभियान कॉम्प्युटर सेक्शन, कागलकर हाऊस, जिल्हा परिषद कोल्हापूर. नागपूर बघा, दीनानाथ हायस्कूल, धंतोली, नागपूर 441210. Aurangabad, Office of Deputy Director of Education, near Bhadkal Gate, Aurangabad. Latur, Education Officer Primary, जिल्हा परिषद लातूर. अशा पद्धतीनं या सूचना किंवा या अपडेट या पोर्टलवरती प्राप्त झालेले आहेत.
ज्या उमेदवारांना अद्यापही बदल केलेला नाही किंवा बदल करावायचा असेल यांच्यासाठी महत्त्वाची सूचना असली तरीसुद्धा एकीकडे लाखो DTEd B.Ed बांधव जे शिक्षक भरतीची वाट पाहत आहेत ते मात्र या सूचना पाहून नक्कीच संतापल्याशिवाय राहणार नाहीत. कारण ही किती वेळा मुदतवाढ आणि किती वेळा या सुविधा उपलब्ध करून द्यावयाच्या याबाबत त्यांच्या मनामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती निराशा आणि संताप आहे. कारण वारंवार दिली जाणारी मुदतवाढ आणि आत्ता आज थोड्याच क्षणामध्ये या ठिकाणी शिक्षक भरतीची जाहिरात उपलब्ध होणार असताना सुद्धा ही सुविधा उपलब्ध करून का देण्यात आली असा सुद्धा प्रश्न उपस्थित केल्याशिवाय राहणार नाही. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.